विद्यमान आमदारांनी काम केलेलं आहे. आजच नाही, 10 वर्ष आधीपासून हे काम करतात आणि आम्ही त्यांचीच माणसं आहे आणि त्याचीच मतदान करणार आहे आम्ही. तो त्यांच्याकडे असेल तर त्यांच्याकडे राहील, आम्हाला त्याचं काही पर्वा नाही. आम्ही त्यांचे माणसं आहे आणि आम्ही सगळीच लोक त्यासनी मानतो आमचे आंबेडकरला. आणि त्याने आमचे 10-12 वर्षात बरेच कामं केलं आहे. मागायच्या आधी कामं दिलेले आहे आणि सगळी कामं केलेली आहे आणि आज पण आम्ही असला आमदारच बघायला नाही.
त्यावेळी आपण सगळ्यांनी ठरवलेलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात शाहू महाराजांनी गादीला मान द्यायचा. यासाठी आपण प्रत्येक माणसाने आपल्याला वंश म्हणून आम्ही एक मतदान त्यांनी दिलं प्रत्येक माणसाने. यांचं ती चुकीचं आहे. आम्ही प्रकाश आबिटकर साहेबांच्या बरोबर आहे. त्यावेळी ते गादीला मान म्हणून दिलेला आहे आणि आता आम्ही मुस्लिम समाज सगळे एकत्र बसून आम्ही आमदार आबिटकर साहेबांची मदत करणार आहे.
आणि आम्हाला पण आनंद वाटतोय आणि आता आम्ही मतदान करणार हे आबिटकर साहेबांनाच आणि इथून पण पुढे मतदान करणार आबिटकर साहेबांनाच. आणि आमच्या भावाने हे नक्की ठरवायचं की निवडून येणारच आहे.
प्रकाशराव आबिटकरांना ओळखताय का?
कायमच ओळखतो आम्ही, घरचाच माणूस आहे तो.
कशावरून ओळखताय त्यांना?
हा, ते आमदार झालेला आहे. दोन फावटी आम्ही निवडून पहिला आणलेला आहे त्यासनी आणि आता बी आणणार आहे.
मग तुम्ही त्यांना ओळखताय, कशावर ओळखताय? ते गावात इकडे येतात काय?
गावात येतात की काही.
काय कामं केलं तुमच्या गावात?
गावात खूप हे रस्ते केले आहेत, काहीतरी आमच्या मसुदीत लाईट दिले, सगळी कामं.
ते माहिती आहे की केपीच्या घरात, एकाच्या घरातच सगळं पाहिजे काय बाळपण? केडीसी म्हणा, गोकुळ संघ म्हणा, कारखाना म्हणा, सगळंच काय एकाच्या घरात पाहिजे? एवाय चालत नव्हतं काय तुम्हाला?
आम्ही समाधानी आहे. इथं जर कम्पेअर केलं दोन्ही आमदारांबरोबर, केपी पाटील आणि प्रकाश आबिटकर, ह्या पाठीमागच्या 20 वर्षापासून, अगोदर 10 वर्ष केपी पाटील हे आमदार होते, पण त्यांनी अजूनपर्यंत मला तर वाटत नाही की एकदा इलेक्शन झालं, ते जिंकून आले, त्यानंतर कधीच ते गावाकडे भेट देत नाही कोणतेच. ठीक आहे. आणि दुसरं, त्यांच्याबरोबर जर कम्पेअर करायचं असेल प्रकाश आबिटकर सरांना, तर त्यांनी एवढी विकास कामं केलेली आहेत आमच्या भागात की त्याचा काय तालमेल नाही आहे इकडं. कारण की मी फक्त भुदरगडचं तुम्हाला सांगू शकतो, कारण मी भुदरगड तालुक्यात आहे सध्या. ठीक आहे. त्यांनी एकही काम अजूनपर्यंत
नमस्कार, मी Live Maharashtra9 मध्ये बाजीराव देसाई. Live Maharashtra9 मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण अनफ खुर्द येथे आलेलो आहोत आणि इथे राधानगरी विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या भावना आपण जाणून
आमचे इथं आत्ताचे विद्यमान आमदारांनी काम केलेलं आहे. आजच नाही, 10 वर्ष आधीपासून हे काम करतात आणि आम्ही त्यांचीच माणसं आहे आणि त्यासनीच मतदान करणार आहे आम्ही.
गोष्ट आहे.
तो त्यांच्याकडे असेल तर त्यांच्याकडे राहील, आम्हाला त्याचा काही पर्वा नाही. आम्ही त्यांचे माणसं आहे आणि आम्ही सगळीच लोक त्यासनी मानताव आमचे आंबेडकरला. आणि त्याने आमचे 10-12 वर्षात बरेच कामं केलं आहे. मागायच्या आधी कामं दिलेले आहे आणि सगळी कामं केलेली आहे. आणि आजपर्यंत आम्ही असला आमदारच बघायला नाही. हे पहिले.
जनतेमध्ये एक चर्चा चालू आहे की आमदारांची कामं फक्त फलकावर आणि कागदावर असतात, ते काम करतच नाहीत, असे लोकांचे आरोप चालू आहेत. तर तुम्ही काय सांगू शकाल की तुमच्या गावामध्ये कोणकोणती त्यांनी कामं केली आहेत, तुम्ही काय सांगू शकाल का?
आमच्या गावात पाण्याची योजना केलेली आहे, रस्ते केलेले आहे, टाकी आता नवीन बांधायची चालू आहे, संचार मशानघाटचे कटरा बांधलेला आहे सगळा. काय सांगेल तेवढे कमी आहे, एवढे कामं केलेले आहे.
1 करोड 63 लाख.
महागाई तर हर वर्षाला वाढतीच आहे, त्याचा काय प्रश्न नाही. महागाई काय आमदार साहेबांनी आणि ह्या लोकांनीच वाढायला नाही, पहिल्यापासूनच वाढत जाते. आता महागाईचे दिवस आहे, वाढणारच आहे. आता त्या टायमाला लोकांनी पगार किती होता आणि आता किती आहे, त्या हिशोबाने तुम्ही समजा की काही बी बोलणार बोलतात बोलणार, आम्हाला त्याच काय कमी पडतोय.
विरोधकांचं आधी पायाखालची वाळू सरकले, त्यामुळे ते असं सांगत लागलेले आहेत. आम्ही अजूनपर्यंत प्रकाश आबिटकर बरोबरच राहणार आहे आणि मुस्लिम समाज खंबीरपणे त्यांच्या उभं राहणार आहे. का तर आम्हाला कधीही त्यांनी भेदभाव जाणून दिलेला नाही आहे. आमच्या पाठीमागे कोरोना काळामध्ये आपल्या गावामध्ये बहिष्कार टाकला, त्यावेळी प्रत्यक्षात कोणी त्यांचा पीए नाही आला, काय नाही आला. प्रत्यक्षामध्ये आपण स्वतः येऊन उभा राहून आमचं काम करून दिलं, आम्हाला भाजीपाला सगळ्या सोयी सुविधा उभा करून दिल्या आम्हाला. आणि कामाचं तुम्ही बघितलंच असेल, वैन खाली तुम्ही गावात खाली आला तर कसा गाव चकचकीत आहे, गटार आहे, रस्ता आहे, पाणी आहे, प्रत्येक गोष्टी आपल्याला त्यांनी काम करून दिलेलं आहे. म्हणून मुस्लिम समाज त्यांच्या एकनिष्ठ पाठिंबा देणार आहे. आजरातलीही मुस्लिम समाजाला गाठ घेतलेली आहेत लोकांनी, त्यांनी सुद्धा आपल्याला एका जागेला काम करणार आणि प्रकाश आबिटकरच्या ठामपणे उभा राहणार हे सांगितलेलं आहे.
खासदारकीला मताधिक्य दिलं होतं शाहू महाराजांना, त्या पद्धतीने ह्या वेळेला सुद्धा उबाठा गटाला म्हणजे केपी पाटलांना ह्या वेळेला मताधिक्य होणार का?
त्यावेळी आपण सगळ्यांनी ठरवलेलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात शाहू महाराजांनी गादीला मान द्यायचा, यासाठी आपण प्रत्येक माणसाने आपल्याला वंश म्हणून आम्ही एक मतदान त्यासनी दिलं प्रत्येक माणसाने. ह्यांचं ती चुकीचं आहे. आम्ही प्रकाश आबिटकर साहेबांच्या बरोबर आहे. त्यावेळी ते गादीला मान म्हणून दिलेला आहे आणि आता आम्ही मुस्लिम समाज सगळे एकत्र बसून आम्ही आमदार आबिटकर.
नमस्कार, Live Maharashtra9 मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण भुदरगड तालुक्यातील अनफ खुर्द या गावी आलेलो आहोत आणि खास या ठिकाणी काही ग्रामस्थ महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचे थेट संवाद साधूया की त्यांना तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले आहेत का?
खुश आहात का याबद्दल?
हो, खुश आहे.
काय सांगाल तुम्हाला, एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि त्याचे हप्ते तुमच्या खात्यावरती जमा झालेत, काय भावना आहे तुमच्या, काय सांगाल?
ते पैसे आमच्या खात्यावर आलेले आहेत आणि आम्हाला पण आनंद वाटतोय आणि आता आम्ही मतदान करणार हे आबिटकर साहेबांनाच आणि इथून पण पुढे मतदान करणार आबिटकर साहेबांनाच आणि आमच्या भावाने हे नक्की ठरवायचं की निवडून येणारच आहे.
त्याचबरोबर मला एक प्रश्न विचारायचा आहे, एकीकडे महागाई वाढत आहे आणि एकीकडे योजना दिल्या जात आहेत, तुम्ही काय सांगाल या योजनांच्या बद्दल आणि महागाईबद्दल काय सांगाल?
हे न दिल्याबद्दल त्याच्यापेक्षा ते महागाई तुम्ही वाढवू नका, ते कमी करा. हे पैसे नाही दिले तर आम्हाला चालतंय, पण ते महागाई तुम्ही कमी करा, वाढवू नका महागाई, एवढंच सांगायचं.
आपल्यासोबत या गावातील काही युवक तरुण पिढी आहेत, त्यांच्याशी थेट आपण संवाद साधूया. की तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्ही काय सांगाल? एक युवक आहे, शासनाच्या विविध युवकांसाठी योजना देखील आहेत आणि तुम्हाला असं वाटतं तुम्ही समाधानी आहात का योजनेबाबत, काय सांगाल तुम्ही?
आम्ही समाधानी आहे. इथं जर कम्पेअर केलं दोन्ही आमदारांबरोबर, के पी पाटील आणि प्रकाश आबिटकर, ह्या पाठीमागच्या 20 वर्षापासून, अगोदर 10 वर्ष के पी पाटील हे आमदार होते, पण त्यांनी अजूनपर्यंत मला तर वाटत नाही की एकदा इलेक्शन झालं, ते जिंकून आले, त्यानंतर कधीच ते गावाकडे भेट देत नाही कोणतेच. ठीक आहे. आणि दुसरं, त्यांच्याबरोबर जर कम्पेअर करायचं असेल प्रकाश आबिटकर सरांना, तर त्यांनी एवढी विकास कामं केलेली आहेत आमच्या भागात की त्याचा काय तालमेल नाही आहे इकडं. कारण की मी फक्त भुदरगडचं तुम्हाला सांगू शकतो, कारण मी भुदरगड तालुक्यात आहे सध्या. ठीक आहे. त्यांनी एकही काम अजूनपर्यंत सोडलेलं नाही आहे. सगळं काम त्यांनी प्रॉपर केलेलं आहे. आणि त्यांच्याकडं कोण पण जाऊ दे, म्हणजे त्यांच्या पार्टीतला माणूस जाऊ दे किंवा दुसरा माणूस जाऊ दे, ते कुणाबरोबर कम्पेअर करत नाही. ज्याचं काम असेल ते प्रॉपर करून देतात.
तुम्ही कशावर सांगताय की प्रकाश आबिटकरांनी विकास कामं केली आहेत, हे कोण कशाच्या आधारे तुम्ही बोलता होता एवढं छाती ठोकपणे?
आमच्या गावालाच त्यांनी 1 कोटीचा आता सध्या निधी दिलेला आहे. आमच्या मस्जिदचं काम केलेलं आहे, कब्रस्तानचं काम केलेलं आहे. आता सध्या 2 महिन्या अगोदर रस्त्याचं काम झालेलं आहे, पाईपलाईनचं काम झालेलं आहे. अजून काय करणार ते? सगळं काम जे आहे गावाला, अजून काय शिल्लक ठेवायला नाही त्यांनी.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय?
प्रकाश आबिटकर.
प्रकाशराव आबिटकर. का वाटतंय तुम्हाला?
काय वाटतंय म्हणजे भरपूर कामं त्यांनी.
चाचा, तुम्ही प्रकाशराव आबिटकरांना ओळखताय का?
कायमच ओळखतो आम्ही, घरचाच माणूस आहे तो.
कशावरनं ओळखताय त्यांना?
हा, ते आमदार झालेला आहे, 2 पावटे आम्ही निवडून पहिला आणलेला आहे त्यासनी आणि आता बी आणणार आहे.
मग तुम्ही त्यांना ओळखताय, हे कशावर ओळखताय? ते गावात इकडे येतात काय?
गावात येतात की काही.
काय कामं केले तुमच्या गावामध्ये?
गावात खूप हे रस्ते केले आहेत, काहीतरी आमच्या मसुदीत लाईट दिले, सगळी कामं केलेलं आहे.
तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या कामाबद्दल?
आम्ही समाधान आहे त्यांच्या कामाबद्दल.
आणखीन काय सांगाल तुम्ही, काय सांगू शकाल?
आणि काय सांगणार, चांगलंच आमचं करून दिलेलं आहे गावाचं काम.
तुम्हाला कोणत्या योजना मिळाल्या आहेत का?
हा.
योजना कोणत्या मिळाल्या आहेत का?
यवतमाळ मिळाले की रस्त्या बिस्त्यांची गावातली सगळे.
बरं, तुम्ही त्याचबरोबर समाधानी आहात का त्यांच्या कामाबद्दल?
आम्ही समाधान आहे त्यांच्या.
त्याला पाण्याची सोय केली, रस्ते केलंय, सगळं खडीकरण झालंय, डांबरीकरण झालंय आणि कॉन्क्रीटचं झालंय. आता काय गावात काय राहिलेलं नाही आपलं, थोडंसं एक रस्ता राहिलेला आहे, ते बी आंबेडकर साहेब करणार आहे.
आबिटकरांचीच हवा आहे आणि प्रकाश आबिटकरच हे येणार आणि आम्ही हॅड्रिक मारणारच, आम्ही सोडणार नाही. केपी साहेबांनी काय काय जरी केलं तरी पण प्रकाश आबिटकरच येणार, त्याच्याशिवाय कोण नाही. आमदार एकच, प्रकाश आबिटकर.
काय आलंय माहिती आहे की केपीच्या घरात एकाच्या घरातच सगळं पाहिजे काय बाळपण? केडीची म्हणा, गोकुळ संघ म्हणा, कारखाना म्हणा, सगळंच काय एकाच घरात पाहिजे? एवाय चालत नव्हतं काय तुम्हाला?
आबिटकरांनी इथं कामं काय काय केलेत? तुमच्या समाजाला त्यांनी ग्रहित न धरता कामं केले की केली नाहीत, त्या तुम्ही काय सांगू शकाल?
काय झालंय माहितीये की आमच्या देवळासमोर आम्हाला ब्लॉक घातल्यात, रस्ता सगळा झालाय, खडीकरण झालंय, सगळं काय झालेलं आहे. आता काय आम्हाला पाण्याची सोय झाली, सगळे टाकी बिकी सगळं झालेलं आहे.
पाण्याची सोय झाली आहे.
त्या माध्यमातून विकास कामं इथे बरेच झाले असं जनतेतून सांगितलं जात आहे, पण अजून काही जनतेच्या समस्या आहेत का ते आपण त्याच्यावर जाणून घेणार आहोत. काय तुम्हाला अजून काय सांगायचं?
तसं बघितलं तर माननीय प्रताप आबिटकर साहेब यांनी भुदरगड तालुक्यात बरेचसे विकासाचे काम केले आहे, रोडाचे काम केले, इतर कामं केले, पाण्याचे नळाची सुविधा केली आणि इतर लोकांची सुविधा पण केली. त्या बाबतीत आम्हाला एक अशी इच्छा आहे की आमच्या गावात किंवा अजून कुठे जे ज्यांना असे सवय पाहिजे असेल ते एक हॉस्पिटल किंवा एक छोटासा किंवा ॲम्ब्युलन्सची सुविधा पाहिजे. कारण नेहमी काय होतं काय, लोकांना जर त्रास झाला तर उशिरा रात्रीपर्यंत लांब धाव घ्यावं लागते, त्यामुळे त्यांच्या रोगीचा काय पण होऊ शकतो, ते अपघात टाळू टाळू अशी इच्छा आमची, असं त्यांना एक हॉस्पिटलची सुविधा करून द्यावी.
आंबेडकर साहेब हे आमदार हेच होणार, ते नक्कीच निवडून होणार, कारण त्यांचे जे आहे आपल्या घरच्या माणसासारखे आहेत आणि सगळ्याचं बोलणं ते ऐकून घेतात. आम्ही जातो त्या टायमाला ते सगळ्यांचं बोलणं ऐकतात आणि तेच येणार आणि त्याच्यामध्ये घमेंडीपणा नाही, त्यांच्यामध्ये माणुसकी आहे आणि तेच आंबेडकर आम्हाला आमदार पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि तेच निवडून येणार.